औज आहेरवाडी येथे शेतीच्या वादातून एकाला सहा जणांकडून बुटाने मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज आहेरवाडी येथे प्रकाश विलास लोकरे, वय पस्तीस, राहणार औज आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर यांना दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास शेतीच्या वादातून उदयकुमार ठेंगले, राघव ठेंगले व इतर चार जणांनी मिळून बुटाने आणि लाथाबुक्क्याने जबर मारहाण केली. या मारहाणीत प्रकाश लोकरे यांच्या सर्वांगास मुकामार लागल्याने दिनांक पाच एप्रिल रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात ते स्वतःहून दाखल झाले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.
राहणार औज आहेरवाडी, दक्षिण सोलापूर. मी प्रकाश विलास कोकरे आणि गट नंबर तीसमधून मी दीड एकर क्षेत्र घेतलेलं आहे. या क्षेत्रातून ठेंगले यांचे, उदयकुमार ठेंगले यांचं बी क्षेत्र आहे. त्यांचा त्या क्षेत्रावर कब्जा आहे. कब्जा म्हणजे माल आमच्या मालकाने त्यांना क्षेत्र करायला दिलेलं आहे. त्यांनी कब्जा म्हणून क्षेत्र सोडीना ते. आणि त्या क्षेत्राच्या ह्याच्यामध्ये मला उदयकुमार ठेंगले याने आणि बाकीचे स पाच जण आहेत, त्यांनी मला पाच लाखाची खंडणी मागितली आहेत. ठीक आहे, मी पाच लाखाची खंडणी द्यायला बी त्यांना तयार झालो, पण त्या त्यांनी मला रोख कॅश पाच लाख रुपये मागत होते. मी पाच लाख रुपये चेकनी पैसे देतो म्हणलं. त्या त्या ह्याच्यामध्ये वादावाद, त्यांनी रोख मागत होते, मी चेक देतो म्हणणार, हे वाद झाला. मला सहा जणांनी चेक देतो म्हणताना सहा जणांनी येऊन मला रॉड आणि बुटाचे ते चिशीनी ह्याच्याने मारले मला सहा जणांनी. कारण मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेताना की माझं पाय फ्रॅक्चर आहे म्हणून सिव्हिल सर्जननी घोषित केलेलं आहे. आणि मी काल वळसंग पोलीस स्टेशनला बी गेलतो, त्यांनी तिथं गुन्हा घ्यायला की स हे आल्यावर देतो म्हणले, कारण सिव्हिलचं सर्टिफिकेट तुमचं आल्यावर देतो म्हणले. व उदयकुमार ठेंगले आणि अवधूत ठेंगले, राघव ठेंगले आणि लिंबाजी तुकाराम ठेंगले व अजून मला एकाचं नाव माहीत नाही काय आहे, ते नाव मला माहीत झाल्यावर मी तुम्हाला.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.